तथागत बुद्ध एकदा आपल्या भिक्षू समवेत एका गावात मुक्कामाला होते. त्या गावातला एक माणूस बुद्धांचा विरोधक होता. त्याला जसंही समजलं की आज आपल्या गावात बुद्धांचं आगमन झालेलं आहे, तो लगेचच बुद्ध कुठे राहत आहे, ते कुठे मुक्कामाला आहेत याची सगळी माहिती काढून बुद्धांकडे जायला निघाला. तिथे जाऊन त्या मनुष्याने बुद्धांना नको नको ते बोलायला सुरुवात केली. तो त्यांना काहीही बोलत होता, पण बुद्ध मात्र काहीही प्रतिक्रिया देत नव्हते. त्याला समजलं की बुद्ध तर फार हुशार आहेत, हे मला अशी काही प्रतिक्रिया द्यायचे नाहीत. मग त्याने बुद्धांना शिवीगाळ करायला सुरुवात केली, पण तरीही बुद्ध मात्र शांतच बसून होते. अखेर त्या मनुष्याने बुद्धांना विचारलं की तुम्ही मला काही उत्तर का देत नाही आहात? तुम्ही असे शांत का बसले आहात? काहीतरी बोला. त्यावर बुद्ध म्हणाले, तू तुझं काम केलंय, मग आता मी माझं काम करणार आणि तुझ्या म्हणण्यानुसार वागायला मी तुझा गुलाम नाहीये. हे ऐकून तो मनुष्य पुन्हा बुद्धांना काही ना काही बोलायला लागला, पण बुद्ध शांतच बसले होते. थोड्या वेळाने त्या मनुष्याने बुद्धांची क्षमा मागितली आणि तिथून निघून गेला. तो जात होता तेव्हा सुद्धा बुद्ध शांतच बसले होते. तो पुन्हा बुद्धांजवळ आला आणि म्हणाला, तुम्ही मला क्षमा केलं नाही का? बुद्ध म्हणाले, अद्याप खूप वेळ आहे, आधी तू चुकीचं काम केलंय का हे तरी नक्की ठरव, कारण जर चूक केली असेल तरच क्षमा करण्याचा प्रश्न येतो आणि मी जे काही करेल ते माझ्या आकलनानुसार करेल, मी तुझा गुलाम नाहीये. हे ऐकून तो मनुष्य संभ्रमित अवस्थेत तिथून निघून गेला. तो मनुष्य गेल्यानंतर भिक्षूंनी बुद्धांना विचारलं की तुम्ही त्याला काहीही का बोला नाहीत? यावर बुद्ध म्हणाले की समजा एखाद्या व्यक्तीने तुमच्यासाठी भरपूर भेटवस्तू आणल्या आहेत, पण तुम्ही त्या स्वीकारल्याच नाही तर काय होईल? भिक्षू म्हणाले की मग त्या भेटवस्तू त्या मनुष्याला परत घेऊन जाव्या लागतील. अगदी याचप्रमाणे तो मनुष्य मला भेटीदखल शिव्या घेऊन आला होता, पण मला त्या स्वीकारायच्या नव्हत्या, म्हणून मी त्या नाही स्वीकारल्या आणि त्यामुळे त्या शिव्या त्यालाच परत घेऊन जाव्या लागल्या आणि ती शिवीरूपी भेटवस्तू आताही त्या माणसाच्या सोबतच आहे. बुद्धांकडून कशा प्रकारची कर्म घडत होती हे आपल्याला या उदाहरणामधून समजतं. कोणते कर्म केल्यानंतर कर्मबंध उरणार नाही ही गोष्ट आपल्याला अशा काही महान पुरुषांच्या जीवनातून समजते. घटना घडल्यापासून कर्म करण्यादरम्यान जो भाग आहे तो आपल्याला आपापल्या संवेदनशीलतेनुसार छोटा किंवा मोठा वाटू शकतो. काही जण तांदळाच्या छोट्याशा दाण्यावर सुद्धा शब्द लिहितात. तेच जर आपण एखाद्याला सांगितलं किंवा आपल्याला सुद्धा ते जमणार नाही, आपल्याला त्यावर लिहिण्यासाठी जागाच सापडणार नाही, एवढूसा तो दाणा, त्याच्यावर कसं लिहायचं. पण जी व्यक्ती त्यात कुशल असेल ना तिला लिहिता येईल, तिला त्या छोट्याशा दाण्यावरही भरपूर जागा सापडेल आणि त्यावर ती लिहू सुद्धा शकेल. म्हणजे जे कुशल असतात त्यांना तो तांदूळाचा दाणा सुद्धा मोठा वाटू शकतो की त्या तांदळावर आपण लिहू शकतो, त्यातून संदेश पाठवू शकतो, याची खात्री त्यांना असते. आणि आपण जर अशा महान पुरुषांचं पूर्ण जीवन बघितलं ना तेव्हा आपल्याला लक्षात येईल की हे कोणत्याही कर्मबंधनात अटकले नाहीयेत, कारण त्यांचं जीवन अव्यक्तिगत असतं.